एका वेळेची गोष्ट आहे. एका दाट जंगलाच्या काठावर आजी आपल्या लहान नातवंडांसोबत राहत होती. आजी खूप चतुर होती आणि जंगलातील सगळ्या प्राण्यांशी तिची मैत्री होती. एके दिवशी एक लहानसा ससा आजीकडे धावत आला. तो घाबरलेला होता. "आजी, वाघोबा माझ्या मागे लागलेत. ते मला खायला येत आहेत." आजी हसली. तिने सशाला मिठीत घेतलं आणि म्हणाली, "घाबरू नको. माझ्याकडे एक जादुई वाटी आहे. ती वापरून आपण त्यांना चकवा देऊ." आजीने ती जादुई वाटी उचलली, काही गुप्त मंत्र पुटपुटले आणि झपाटलेली धूरकळी जंगलात पसरली. वाघोबा तेव्हा तिथंच पोहोचले. पण त्यांना फक्त आजीच्या झोपडीभोवती फिरणारा धूरच दिसत होता. ससा तेवढ्यात झाडाआडून पळून गेला. आजी हसत म्हणाली, "जंगलात बुद्धी असली की ताकद कमी पडत नाही." तेव्हापासून वाघोबा आजीच्या झोपडीपासून दूरच राहायला लागले आणि ससा निर्धास्तपणे खेळायला येऊ लागला.